लिंबू मिरचीचं हे आंबट आणि तिखट लोणचं खूप मस्त बनतं, एकदम चटकदार, तोंडाला चव आणणारं. विशेष म्हणजे हे चवदार लोणचं अगदी सहजपणे तुम्ही बनवू शकाल. चला तर मग बनवूयात लिंबू मिरचीचं हे एकदम चवदार असं लोणचं. हे लोणचं बनवण्यासाठी साधारणपणे मी इथे मोठ्या आकाराची पाच ते सहा लिंब घेतलेले आहेत, त्याच्या बारीक फोडी केल्या आहेत आणि एक पाव मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक आणि ह्या जाड्या मिरच्या, अशा मिक्स मिरच्यांचा मी वापर केलेला आहे आणि लिंब ह्या आकाराचे वापरलेले आहेत. तर तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या ह्याच्या फोडी बनवायच्या. मिरच्यांचे तुकडे मात्र मी इथे दाखवल्याप्रमाणे करा, म्हणजे लोणचं अजिबात खराब होणार नाही, कारण असे छोटे छोटे मिरच्यांचे तुकडे केल्यामुळे मसाले सर्व तुकड्यांना व्यवस्थित लागले जातात. आता या जाड्या मिरच्या खूप कमी तिखट असल्यामुळे मी काही तिखट मिरच्यांचा पण वापर केला आहे. आता तुम्हाला जास्त तिखट बनवायचं असेल तर अगदी तिखट मिरच्यांचा वापर केला तरीही चालतो. आता बनवूया ह्या लोणच्यासाठी लागणारा मसाला. तर एक कढई गॅसवर ठेवायची, थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा मेथी घालायची. मेथी छान खमंग भाजून घेतली. आता त्याच्यामध्ये एक चमचा सोप घातला आहे, दोन चमचे धने घातलेत आणि साधारणपणे दीड चमचा एवढं जिरं वापरलेलं आहे मी इथे. पाच ते सहा काळी मिरी. मेथी भाजत आल्यानंतर मी गॅस बंद केला, कारण कढई खूप तापलेली आहे, तर त्या गरमीवरच हे बाकीचे मसालेसुद्धा भाजले गेलेत आपले छान. इथे मी पिवळी मोहरीची डाळ वापरलेली आहे, सहा ते सात चमचे. तुम्हाला मोहरीची डाळ वापरायची नसेल तर पाच ते सहा चमचे मोहरी छान भाजून घ्यायची आणि त्याची मिक्सरच्या भांड्याला लावून भरड करून घ्यायची. आता हे सर्व मिश्रण गार झालं की मिक्सीच्या भांड्याला लावून जाडसर वाटून घ्यायचं, साधारणपणे असं. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण हे. ज्या कढईमध्ये मसाले भाजले त्याच कढईमध्ये साधारणपणे दीड वाटी कपाचं प्रमाण घेतलं तर एक कप एवढं तेल घ्यायचं आणि छान कडकडीत गरम करायचं. गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि अगदी थोडंसं कडक असताना, म्हणजे जास्त गरम नको, त्यावेळी थोडासा हिंग घातला आहे, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि एक ते दीड चमचा मध्यम तिखट एवढा लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. आपण या लोणच्यात हिरवी मिरची पण वापरलेली आहे, तर तुम्हाला जास्त तिखट बनवायचं नसेल तर मिरची पावडरचा वापर करू नका. त्यानंतर मीठ घातलं आहे, थोडंसं जिरं आणि हे सर्व मसाले आणि तेल एकदम थंड झाल्यानंतरच लिंबू आणि मिरच्यांचे तुकडे घालायचेत. गरम असताना अजिबात घालायचे नाही. एकदम नॉर्मल टेम्परेचरला तेल आल्यानंतरच मी मिरच्या आणि लिंबांचे तुकडे घातले. त्यानंतर दोन लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे हे लोणचं अजिबात खराब होणार नाही. आणि आता आपण जे मसाले वाटले होते ते घालायचे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लिंबू आणि मिरची ह्यांचं कॉम्बिनेशन ह्या लोणच्यात खूप सुंदर लागतं. एकदम मस्त चवीचं असं हे लोणचं आपलं तयार आहे. एकदम थंड झाल्यानंतर आपण बरणीत भरून ठेवूया. एक दोन दिवसांनी छान हलवून घ्यायची ही बरणी आणि सहा ते सात दिवसानंतर हे लोणचं खायला अगदी तयार होईल. लगेच खाल्लं तरी छान लागेल, पण मुरल्यानंतर खूप सुंदर लागतं. एकदम आंबट, तिखट आणि चटकदार असं लिंबू मिरचीचं लोणचं खूप सुंदर बनतं. तर नक्की हे लोणचं बनवून बघा, खूप सुंदर बनेल. धन्यवाद.